आजची रेसिपी आहे बीन्स फुगाथ. काय मंडळी, वेगळं नाव वाटलं की नाही, पण अगदी सोपी रेसिपी आहे हो. आम्ही केरळमध्ये फिरायला गेलो होतो, त्यावेळेला तिथे एका हॉटेलमध्ये आम्हाला ही छान रेसिपी चाखायला मिळाली. इतकी सोपी पण इतकी चवदार आणि मुख्य म्हणजे पौष्टिक, न जास्त तिखट न जास्त मसाले घातलेत, अतिशय उत्तम, सगळ्यांना आवडेल अशी ही आपली नेहमीची श्रावण घेवड्याची भाजी आहे, म्हणजेच बीन्सची भाजी आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने केली. कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग? चला तर मग, सगळी तयारी आहे, फक्त आपल्याला भाजी करायचा अवकाश. आता बीन्स फुगाथ करण्याकरता आपण प्रथम तेल घालून घेऊयात. हे बीन्स आपण मागची पुढची देठं आणि शिरा काढून घेतल्यात आणि आपलं चॉपर आहे की नाही त्याच्यातनं बारीक मी करून घेतलं, पण अगदी जर बारीक बारीक चिरता येत असेल ना तर चिरलं तरीसुद्धा चालू शकतं. ह्याच्यात थोडीशी मोहरी, जिरे, ठेचलेली मिरची, कढीपत्ता आणि अंदाजे एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा. आता हे आपण कांदा चांगला छान परतला जाऊस्तोवर आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. ह्या पद्धतीने जसं आपण बीन्सची करणार आहोत की नाही, याच पद्धतीने कोबीचं म्हणजे आपलं पत्ता कोबी असते की नाही त्याचंही फुगाथ करतात, इतकं छान लागतं. बीटचं सुद्धा फुगाथ करतात, खूपच सुंदर भाजी लागते. एक ही भाजीचा प्रकार आपल्याला आला की याच्या आपण अनेक प्रकारच्या भाज्या करू शकतो. कांदा थोडासा लालसर होईस्तोवर आपण परतून घेऊयात. कांद्याचा आपला थोडासा तांबूस रंग आला हो की नाही. आता त्याच्यात आपण हे आपले बीन्स आहेत की नाही हे आपण घालून घेऊयात. बीन्स पहिल्यांदा आपण छान परतून घेऊयात बरं का, आणि मग थोडंसं पाणी घालून ते शिजवून घेऊयात. काय असतं की भाज्या त्याच असतात, पण प्रत्येक प्रांतामध्ये तीच भाजी करायची पद्धत वेगळी असते. मुख्य म्हणजे ज्या प्रांतामध्ये ज्या वस्तू मुबलक प्रमाणात मिळतात त्याचा वापर ते जास्त करतात. आता सोलापूरला गेलो तर आपल्याला काय होईल, दाण्याचा कूट जास्त वापरला जातो. कोकणामध्ये गेलो तर आपण खोबऱ्याचा वापर केला जातो. काही ठिकाणी डाळीचं पीठ जास्त वापरलं जातं. आपली भाजी चांगली परतून झाली, त्याच्यात आपण आता थोडंसं पाणी घालून आपले बीन्स शिजवून घेऊयात. तसं याच्यात हळद वगैरेचा फार वापर होत नाही, पण आपल्याला वाटत असेल तर अगदी चिमूटभर हळद घातली तरी चालू शकतं. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि आपली बीन्स शिजवून घेऊयात.
आता हे आपण उघडून बघूयात. आपण जे पाणी घातलं होतं ते जवळजवळ सगळं आटलेलं आहे. बीन्सचा सुद्धा रंग बदललेला आहे. पाणी अगदी आपण थोडंसंच घातलं होतं बरं का, म्हणजे पाव वाटीसुद्धा नसेल, कारण आपल्याला बीन्स फार शिजवायचे नाही आहेत. त्याच्यात आपण मीठ घालूयात. आपण जे फुगाथ केलेलं आहे तर असं वाटत असेल की ही काय कांदा घालून बीन्सची भाजी आपण केली आहे, नेहमीसारखीच केली असं वाटत असेल, पण मुख्य म्हणजे याच्यामध्ये एक जिन्नस अशी घालतात की जी त्यांच्याकडे प्रत्येक पदार्थात असते आणि ते म्हणजे ओलं खोबरं. त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालणार आहोत. जर ह्याच्यात आपण हळद घातली तर ते आपल्या खोबऱ्याचा रंग बदलेल, म्हणून मी हळद घातलेली नाहीये. आता जवळजवळ एक वाटीभर आपण हे ओलं खोबरं ह्याच्यात घालणार आहोत. भाजीचा प्रकार तोच असतो, फक्त प्रत्येक ठिकाणचं नाव वेगळं असल्यामुळे आपल्याला जरा ते छान वाटतं आणि खावीशी वाटते ती भाजी, हो की नाही? आहे की नाही? किती छान खोबऱ्यामुळे रंग आला आहे की नाही भाजीला. आता आपण गॅस बंद करूयात. अगदी एक चिमूटभर मी याच्यामध्ये साखर घालणार आहे. आपली भाजी तयार झाली आहे. आवडत असेल तर याच्यावर थोडासा लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालू शकतो. आहे की नाही? किती सोपी भाजी आहे, कुणीही करू शकेल. अगदी नवशिके किंवा नवीन लग्न झालेले असो, बॅचलर मंडळी असो, सगळेजण भाजी करतील. आणि मुख्य म्हणजे ही भाजी केल्यानंतर सगळेजण वाहवासुद्धा मिळवतील याची मला खात्री आहे. नक्की करून बघा. अशा छान छान रेसिपी, सुंदर रेसिपी, चवदार रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपलं इंस्टाग्राम बघायला विसरू नका, कारण इंस्टाग्रामची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. नक्की बघा. धन्यवाद.